हे तिसरं लेक्चर आहे. आता या लेक्चरमध्ये आपण काय शिकणार आहोत सर पहा, जसं की या आधीच्या लेक्चरमध्ये आपण हे फिलेट तर ऑलरेडी बनवलेलं आहे आणि ऑफसेट सुद्धा दिलेला आहे. चला जाऊया notes वर. notes वर गेल्याच्या नंतर आपल्याला वॉल साईज इथं समजलेलीच आहे, त्यामुळे आपण खाली जाऊया आणि इथं दुसरी भिंत आपल्याला बनवायची आहे. जसे की इथून इथपर्यंत दुसरी रूम आपल्याला बनवायची आहे, दिसते. तर प्लॅन मध्ये दिल्याप्रमाणे आपल्याला किचन रूम इथं बनवायची आहे, ज्याची तुम्हाला साईज दिसत असेल three point one zero into three point zero zero metre. तर चला जाऊया AutoCAD सॉफ्टवेअर मध्ये. मी AutoCAD सॉफ्टवेअर मध्ये जातोय आणि इथं मला ह्या साईडला ती रूम बनवायची आहे. तर मी जातोय ऑफसेट वर आणि इथं स्पेसिफाय ऑफसेट डिस्टन्स विचारतोय. मी टाईप करतोय थ्री पॉइंट वन झिरो आणि कीबोर्डवर एंटर प्रेस करतोय. मला ही शेवटची लाईन क्लिक करून साईडला क्लिक करायचं आहे. ओके, एवढं झाल्याच्या नंतर मला परत एकदा ऑफसेटवर जायचं आहे आणि zero point twenty three enter press करायचं आहे. म्हणजेच हीच भिंत मला परत एकदा बाहेर घ्यायचं आहे. म्हणजेच एकदा थ्री पॉईंट वन झिरो घेतलाय, नंतर भिंतीची साईज घेतली आपण. ओके, then after कीबोर्डवर स्केप प्रेस करायचं आहे आणि जायचंय तुम्हाला फिलेट टूलवर. तर you know very well fillet already आपण केलेला आहे. तर फिलेटवर गेल्याच्या नंतर इथं मल्टिपल या ऑप्शनवर जायचं आहे. ओके, आणि इथं बाहेरची वॉल आणि ही बाहेरची सेगमेंट. ओके, बाहेर मधले मधली सेगमेंट आणि मधली सेगमेंट सिलेक्ट करायचं आहे. आता फिलेट मल्टिपल केल्यामुळं आपण ही फटाफट करू शकतो. पहा, बाहेरची सेगमेंट आणि ही बाहेरची सेगमेंट, म्हणजेच क्लिक करायचं. परत एकदा सांगतोय कंट्रोल झेड. ओके, कसं घेतलं हे ऑफसेट दिल्याच्या नंतर आपल्याला जायचं आहे फिलेटवर आणि क्लिक करायचं आहे मल्टिपल वर. बाहेरची सेगमेंटवर क्लिक करून याच बाहेरच्या सेगमेंटवर क्लिक करायचं आहे, मधल्या सेगमेंटवर क्लिक करून मधल्या सेगमेंटवरच क्लिक करायचं आहे. परत मधली सेगमेंट आणि मधली सेगमेंट, कारण की कनेक्ट होईल पहा, बाहेरची सेगमेंट आणि बाहेरची सेगमेंट. एवढं झाल्याच्या नंतर या लेक्चरमध्ये आपण आधीचे टूल शिकलेले आहेत, पण आता नवीन टूल शिकणार आहोत, तो म्हणजे ट्रिम. ट्रिम म्हणजेच कैचीच्या आकाराचा हा टूल आहे. याच्यावर जस्ट क्लिक करायचा आहे एक वेळा आणि क्लिक केल्याच्या नंतर कीबोर्डवर एंटर सुद्धा क्लिक करू शकता. एवढं झाल्याच्या नंतर मला इथे ट्रिम करायचं आहे. माऊसनी थोडं झूम करतोय पहा, क्लिक क्लिक. ओके, म्हणजे ट्रिम अनवॉन्टेड सेगमेंट. ओके, मी इथं आलोय. आता इथं सुद्धा मला ट्रिम करायचं आहे, तर मी याला झूम करतोय पहा, ही सेगमेंट आणि ही सेगमेंट. परत माऊसचा स्क्रोल मी आउट न घुमवतोय, म्हणजेच झूम आउट करतोय पहा. तर ह्या टाईपचा हा ट्रिम सुद्धा माझा झालेला आहे. हे झालंय आपलं तिसरं लेक्चर. हे तुम्हाला जमलं असेल किंवा जमलं नसेल तर सांगा तुम्ही, ठीक आहे. तर यामध्ये फिलेट, मल्टिपल आणि ऑफसेट आणि ट्रिम टूल आपण शिकलेला आहे.